नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ativrushti anudan या संदर्भात खूप महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ अत्यंत खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ativrushti anudan पाहिजे असेल तर या गोष्टी तुमच्या पूर्ण कराव्या लागणार, कारण या गोष्टी जर तुमच्या पूर्ण नसल्या तर तुम्हाला ativrushti anudan मिळणार नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, जर तुमचं फार्मर ID जर नसेल तर तुम्हाला ativrushti anudan मिळणार नाही, कारण ativrushti anudan हा फार्मर IDवर अवलंबून आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आपला फार्मर ID हा बनवून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक शेती निगडित आणि योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.